आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सत्ताधाऱ्यांकडून आमच्याकडे या म्हटल्यावर जयंत पाटलांच्या उत्तराने महायुतीच्या पक्षश्रेष्ठींना पडली मोठी चिंता. दरम्यान ब्रिटनच्या म्युझियममधून शिवाजी महाराजांची वाघनखे कशी आणणार असा प्रश्न जयंत पाटलांनी विचारल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जयंतराव अजून तुम्ही नकली वाघाबरोबर आहात, असली वाघाबरोबर येता का अशी ऑफर देताच जयंत पाटलांच्या उत्तराने सत्ताधारी हे पूर्णपणे गार झाले. त्यांनी म्हटलं की तपास यंत्रणांचा गैरवापर करून तुम्ही सत्ता चालवली, आमचे माणसं तिकडे नेले, पण तुतारी चिन्ह मशाल चिन्हावर विश्वास दाखवून महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलं की खरी NCP व शिवसेना कोणाची आणि खरे वाघ कोण, यावर तुमचं काय उत्तर आहे असं कोंडीत पकडत राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलांनी सत्ताधाऱ्यांना पूर्णपणे कोंडीत धरलं. मित्रांनो, सोडून गेलेले बरेच आमदार योग्य वेळेवर माघारी परतणार असं चाललेलं सध्याचं राजकारण. काय वाटतं तुम्हाला, विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात कोणत्या दोन पक्षांचा डंका वाजेल आणि कोणाचा दारुण पराभव होईल? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.